वर गेलाय रस्त्याने मी बघितलंय तर.
पाटील मुद्दाम आले नाही, तुम्हाला ऑफिसमध्ये आहे बघा, म्हणजे 100% सपोर्ट
मुद्दाम नसून आलं ते.
मी काय म्हणतो दादा?
यांची शाळा आहे बापा.
हा, ये बरोबर आहे.
आता बोलू ठीक आहे, नाही पाटील हरकत नाही. हा.
मध्ये आलं तर मग त्याच्या जो येईल त्याने जबाबदारी त्याची घ्यायची.
बरं दादा, जे जे कोण करताय
परत येतो पोलीस पाटलाला.
आणि शेतकऱ्याने ना अजिबात बॉक्स आणायचं नाही शेतात दारुड्यांचं.
ते
सरपंचला विचारा.
त्यांना ही माहिती पाहिजे ना इथं काय चाललंय गावात.
ते काय म्हणले सरपंच आहे का,
दारू.
हा.
ग्रामसभा पहिला आपला निर्णय काय होतो त्याच्यावर त्यांना बोलून घे. ते आता म्हणले असं
बरं ठीक आहे, निर्णय तर आता काय आमचा निर्णय तर 100% आम्ही बंद करणार आहोत.
ग्रामसभेला
आमच्या महिला एवढ्या चिडल्या तुम्हाला सांगतो आता.
ज्या आपल्या ग्रामसभेत ठरलं
हा. हा. नाहीतर हे बघा, महिला तर आमच्या आत्ताच म्हणतील आम्ही आता तिकडे जातो आणि तिकडे काय तोडून टाकतो. तर त्यांना बोलायला पाहिजे होतं हो, त्यांना कळलं पाहिजे ना बाबा एवढे लोक आले बा, यांचे काय समस्या, बा यांच्या महिलांचं काय अडचण आहे. हं?
हॅलो.
गोडीत आपण सांगू आपलं आमच्या इथे दुश्मन नाही.
पण तुम्ही नाही येऊ दे.
उरकून यावं इथं, ते बायका पोराशी सगळे आले, पर आखी कुटुंब आहे तिथं.
बरोबर आता.
ते साहेब म्हणते तुम्ही पाहिजे.
नाही बंद केलं का सगळ्यांनी घुसायचा घरात.
एकदा कसं गेलं दादा जोडला
नाही, हा, मग तसं होणार ना.
थांबा थांबा थांबा, मी त्याच्याकडे पत्रकार बी आहे इथं. हो सांगितलं सांगितलं. ते उरून
मला लय राग आलाय त्यांचा.
नाही नाही, म्हातारीचा विषय म्हणून
धंदेवाली बोलून घ्या लागेल.
हो ना, तेच ना मग.
यांना लेटर दिलं असं ना ग्रामपंचायत नाही दिलं?
नाही नाही, मी काय म्हणतो, हे काय आलंय, डॉक्टरची अपॉइंटमेंट रिपोर्ट घेऊन गेलाय तिकडे तो.
ठीक आहे, ठीक आहे.
तो 11 वाजेपर्यंत आहे ना पंचायतीत होता.
अहो साहेब, तुम्ही त्यांची बाजू धरून बोलू नका.
नाही नाही बोलत.
नाही आलं ना कोणी गावचे तरी काय हरकत नाही.
हा, तरी चालेल.
पण आम्ही आता खंबीर आहोत, कारण मला माझ्या महिलांनी कमीत कमी 1.5 वर्ष झाले मला ते सारखे बोलताय अहो काहीतरी करा. आणि आता तुम्ही आमच्या वाडीचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि गावाचे बी अधिकारी, तुम्ही जर हे काम करत नसेल तर तुमचा आम्हाला काय फायदा आहे? सरपंच साहेब सरळ बोलता महिला, तुम्ही एवढे अधिकारी असून तुम्ही आपल्या गावाचं हे करत असाल, आम्हाला तुमचा काय फायदा आहे? सगळे माझ्या रक्ताचे नातं सगळे सगळे मी काय बोललो पाहिजे, काय बोललो?
निघून गेला. हा. आणि मग त्याला काय एवढं समजत नव्हतं नाही तर बाई, थांबा बुवा, येणार.
एवढं आम्ही काय सांगितलं का गावच्या लोकांनी हे मी 100% सांगतो नामदेव, हे जाणून म्हणून केलंय आणि ह्यांचा 101% ह्या पाटलाचा सपोर्ट आहे. हा, मी पुढे जर गेलो ना अजून तर सगळं ओपन काढणार. या गावाला भेट आम्हाला कोण आहे सगळं.
बाकीचे जे आहे मीटिंगला असतात का?
त्या दिवशी म्हणत होता गुरुवारी मीटिंग झाला, रविवारी काम आहे, सोमवारी काम आहे.
हा, ते काय म्हणतो रविवारी meeting करू नका. स्वतः म्हणलं मला काम आहे, गुरुवारी करा.
त्याच्या पद्धतीनं आपण मिटिंग धरली होती का नव्हती? तो काय बोलला?
त्यांच्या म्हणणं तेच बोलले, गुरुवारी meeting करा.
म्हटला होता का नाही?
लवकर या म्हणून.
हो, सरपंच, त्या पाटलाला फोन करा तुम्ही.
ते स्वतः आहे ना, ते म्हणले होते गुरुवारी मिटिंग करा, मला बाकी काम आहे. बरं ठीक आहे म्हणून तुमच्या म्हणणं आपण गुरुवारी करू. आपण त्या काय म्हणतात ना.
काय सगळे बोलवा.
ठीक आहे, एक काम करा, त्यांना बोलू ना आपण, त्यांना काय करणार नाही, त्यांना संपर्क द्यायचा आपण. बोला, तुम्ही बोला. म्हणजे ह्याला बोला.
नाही नाही, ऐक जरा.
चौघांना बोलून घ्या.
आपण गावाच्या पुढे आणि आपल्या वाडीच्या पुढे जाऊ शकत नाही. तुला जायला तुम्हाला
उद्ध्वस्त उद्ध्वस्त डायरेक्ट.
धंदा करायचा नाही, बंद करून टाकायचा.
उद्या काय घडलं त्याला
आता कुठे
गावातलं कोणी काय काय त्याला टाइम नव्हता, आजच दवाखान्याचा त्याला निघाला.
हॅलो. बंद करणार ना नक्की? नाही ना, बंद तर आता बरोबर आहे, कोणाला आम्ही सांगत नाही, ध्यानात ठेवा. काय? हा. मला बोलायला नाही.
तुम्ही वैयक्तिक शूटिंग
ते मी बोललोय सगळ्यांशी, आपली आपली जबाबदारी आहे बाळा. आलं का ध्यानात? गावाच्या पुढे आपल्याला जायचं नाही, नाही ठाकरवाडीच्या पुढे जायचं, हे ध्यानात पाहिजे. आपलं त्याच्यावर आलं नाही. त्याला बोलून घ्या. परत एक दिवस द्या तुम्ही, आठवड्याची वाहून द्या, परत एक दिवस तुम्ही द्या, परत आता आपण नाही फिरायचं गावात, सगळ्या महिलांना मोडा धरून गावात पाटीला बी कुठं नाही गेलं हे सांगतो पहिले. करायचं हे बघ, दारूबंदी बी पिणारा बंदी मागच
सगळं सगळं.
बस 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 बस.
हे नाही.
महाग लागायचं मुळं सकाळ.
मुळा सगळं नाही, दारू पिणार सुद्धा गावात नाही.
हा, बस बस.
सावरगावात धंदा चालू राहणार, तो तिकडून दारू पिऊन बस्ती देणार, चालणार नाही. हे ध्यानात ठेवा पहिलं.
हा, तुम्ही तुमच्या गावच्या तिथे बघा, मी माझ्या वाड्याचं बघतो तिथं काय करायचं.
हा हा इथं काय कोणी बरं का, कोणाला झाकण आला करायचं आपल्याला काम नाही कोणचं,
त्या ह्याचा नंबर आहे का? त्या पाच नंबर आहे का? आला का तो पाचपुते? मोबाईल जरा.
अजिबात गावचं
कोणी बादशाह असो, दारूबंदी म्हणजे दारूबंदी. हा
सरपंच, त्या पाचपुते काय आहे का? बोला बरं त्याला इकडं. त्यांना काय, त्यांना नोटीस दिलं का तुम्ही मॅडम?
नाही नाही, नोटीस साहेब मी काय म्हणतो ऐका ना, नाही सगळ्यांना माहिती ग्रामसभा.
अहो मग त्यांना काहीच माहित नाही. हा
आता एक ग्रामसभा ही तुम्ही सांगा, गावातलं कुणीच नाही आहे का?
हा हा कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच नाही.
मग मी म्हणतो 8 दिवसांनी, आजच ठरवा तुम्ही, 8 दिवसांनी येणं बरं का, 8 दिवसांनी अख्ख्या गावात मोडाच धरायचा, मोडा धरून ग्रामसभा लावायचा.
8 दिवसांनी परत अख्ख्या गावची परत धरायची.
अहो साहेब, आजच आपल्या सगळे गावचे लोक पाहिजे होती.
नाही वाहू दे ना 8 दिवस दमानी, हे बघा दमानी चांगला कार्यक्रम होईल, हा करू आपण.
एवढे आपण नोटीस दिल्या लोकांना. नाही, करू ना आपण, ते करू, ते करू, ते करू. हे बघा, आमच्या मायला या याच्या हातावरती पोट आहे.
आहे मला माहिती आहे, माहिती.
तुम्हाला सगळ्या काय सांगायची गरज आहे का?
आता तुम्हाला सांगायची काय गरज आहे?
बिचारे जर शेतात कामाला नाही गेले तर घरी खायला नाही वांद आहे.
नाही ना, घरी घरी खायचं वांद आम्हाला माहिती.
म्हणजे आज जर आले असते ना आपल्या गावच्या महिला तर म्हणजे बरं वाटलं असतं आम्हाला.
एक हे बघा, एक चान्स द्या.
आणि दुसरी एक गोष्ट,
मोडच धरायचं डायरेक्ट, कोणी
मोठा धरायचा, मोठा
हे
काम करायचं नाही,
आणि
शेतकरी बॉक्स
कोणी काम.
माझ्या
जाहीर मोठा धरा नाही त्याला दंड व्हायचा, विषय संपला.
काय होतंय, आम्हाला आजलं ना, आमचं आज एवढंच म्हणणं होतं की हे जे आहे ना कारण करणार यांना आज इथं बोलायला पाहिजे होतं, कारण आम्ही त्यांचं आज चेहरा बी पाहिलं नाही आणि आमच्या सगळ्या महिलांनी त्यांना पाहिलं असतं ना, त्यांच्या समोर काय असतं झालं असतं.
हा निर्णय असा होईल. रामदास मी काय म्हणतो, प्रत्येक कुटुंबातला एक सदस्य इथं पाहिजे, नाही तर 1000 रुपये दंड करा, नावा सगट करा, नोंद करून घ्या.
बरोबर.
इथं माझे आज दार कुलप लावून लोक आलेत नाही काय त्याला.
हा हा नाही नाही मी म्हणतो ना, जो येईन नाही कुटुंबातला सदस्य 1000 रुपये दंड करायचा, मोडाच.
मोडा धरायचा.
हा बस, तसं नाही राहणार हे.
आणि हा काय महाराज होतो का?
काय होतं, बाकी येतात आणि बाकी जाते निघून, मग घेणं देणंच नाही.
हा कोण आहे? हा कोणाचा नंबर आहे हा?
करा फोन त्याला, बोलवा.
ते बोलून घ्या चौघांना इथे.
हा मग काय.
हा, चौघांना बोलून घ्या इथे, बोलून घ्या शांत.
हो, ही ग्रामसभा आहे.
ऐका ऐका, काय तुम्ही काळजी करू नका, मी आहे इथं.
हा हा
जोपर्यंत मी काय बोलत नाही ना, एक काय महिला काय
अरे ते ग्रामपंचायत
एकाने बोलायचं
करणार नाही.
आहे का
नाही.
हा, एकही माझा बाबा याच्यावर उठणार नाही किंवा एकही महिला काय वाईट बोलणार नाही.
हा
हा, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. जेव्हा मी सांगत तिथून पुढे काय होईल ते होईल.
एवढं धरलं एक एक
इथं आम्ही 3 वर्षापासून मागं लागलो होतो, आज थोडं.
3 वर्ष,
आता तुझ्या बायाला माहिती मागं लागलोय त्याला.
3 वर्ष.
हॅलो, एक मिनिट. हा हा, पाचवी साहेब बोलता का? हा साहेब, जरा गावात या ना, जरा मीटिंग चालली आहे आपल्या गावचे पूर्ण दारूबंदी करण्यासाठी मोठी मीटिंग आहे इथं. जर तुम्ही आलं तर बरं हो जरा, बरं होईल. या या, एक 5 मिनिटात या. हा, या या या. आपल्या ग्रामपंचायत, जुनी ग्रामपंचायत. हा, या साहेब या. जाधवचा नंबर आहे कोणाकडे?
जगदीश जाधव.
जगदीश, जगदीश, जगदीश नाव आहे का?
खरंय का नाही?
माहित नाही तुमच्या का
नाही, काय
हे बघा, तुम्हाला आता सांगतोय, जे आले आता तो पाच कोणी, हा, कोणी कोणी बोलणार नाही.
जबाबदारी.
पाच पद्धती येतोय.
एकाने बोलायचं नाही साहेब, बोलतील.
हा, मी बोलतोय आणि तुम्ही बोलताना शांतपणे बोलायचं, शांतपणे सांगायचं. काय आता आपलं पहिली स्टेप आहे, नंतर आपल्याला जे काय करायचे करायचे.
मग उद्रेक झाला, उद्रेक.
जेव्हा ऐकणार ना फार पिटून द्यायचं, मग तुम्हाला सांगतो मी. हा, असं तर त्यांना आपण समजून सांगू, बाबा हे तुम्ही आता बंद करा, आम्हाला खूप त्रास आहे. मी बी बोलतो आणि तिथून पुढे तुम्ही टोटल बंद ठेवा, अजिबात नाही. ठेवतात घरी आणि एक क्वार्टर द्यायची आणि चल रे कामाला. त्या क्वार्टरवरती दिवस दिवस ते आमची काही पेणार लोक आहे ना, ते काम करतायत.
आहे ना, आहे ना.
तर त्यांनाही सांगा, जर तुमच्या जर आमचं काही सापडलं ते पोरं आणि या महिला, हा मग पुढं काय ते तसलं काय करू नका, तुमच्या आणू नका, त्यांना देऊ बी नका अजिबात.
रोजा रोजी आले पैसे द्या, दारूचा विषय नाही.
हा, बस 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 बस.
काम करून घेता आणि देता क्वार्टर त्यांना.
हॅलो.
ते विषय नाही. क्वार्टर घेते घेते, संध्याकाळी फायनल हिशोब करत्या.
हॅलो.
त्याच्यापेक्षा पैसे द्या ना त्याचे लेकर बाळा.
हा मॅडम, त्याचं कारण समजेल.
अख्ख्या दिवस देऊ नका, संध्याकाळी पैसे द्या लेकर बाळाला काम.
हां.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.